नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मौजे पेठनाका येथे भव्य आणि दिव्य बैलगाड्याचं जंगी मैदान पार पडलं. या मैदानामध्ये महाराष्ट्रातून जवळपास 450 ते 500 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला होता. त्यामध्ये 38 गट पळाले मित्रांनो. आणि या मैदानामध्ये अत्यंत टॉपची बैलं आली होती. त्यामध्ये mathur, bakasur, शेवाळ्याबांचा बावऱ्या असेल, बुलढाणा एक्सप्रेस babya असेल, असे नामांकित बैल आले होते. तसेच अनेक बैलांनी सहभाग नोंदवला होता. या मैदानामध्ये बकासुरची ज्या प्रकारे फायनलमध्ये हार झाली तो विषय थोडासा बोलण्यासारखा आहे मित्रांनो. कारण ज्या प्रकारे bakasur पळाला पहिल्यापासून बकासुरचा पहिरा जो आहे तो 2 दिवस चाललेला की कडावच्या राजासोबत असेल किंवा समीर भैया इस्लामपूरकरांच्या माणिकरावसोबत असेल. तर मित्रांनो, तर असं कोणत्याही बैलासोबत नाही झालं. शेवटी राजाचा पैरा हा बावऱ्या ग्रुप कळंबीकरांच्या शंभूसोबत होता आणि शंभू आणि bakasur ही सुंदर गाडी पळत होती मित्रांनो. पण सेमीफायनलला तुम्ही पाहिला असेल 6 गाड्या होत्या आणि ज्या प्रकारे पब्लिक दोन्ही साईडनं येत होतं बैलांवर, त्यामुळं जी मधी गाडी होती bakasur आणि शंभूची ती एकच गाडी सेमी पास झाली मित्रांनो. आणि बाकीच्या 4 गाड्या 5 गाड्या कुठं आसपास पण नव्हत्या त्या गाडीच्या, म्हणजे पब्लिक एवढं त्या गाड्यांना दाबत होतं. आणि फायनलला सुद्धा तेच झालं. इकडे 1 नंबर तासावर होता रायफल 81-81 आणि घरणिकीचा राजा, आणि डाव्या बाजूला उजव्या बाजूला पब्लिकला होता 8 नंबर तासावर mathur आणि sundar. मित्रांनो, 8 नंबर तासावर bakasur आणि शंभू होते. तर bakasur आणि शंभू गाड्यांची सुट्टी होतानाच गाड्या 10 ते 15 फूट जवळजवळ पुढं आल्या होत्या. जसे बापू गाड्या मागं सारू लावून येत होते त्यावेळी 10 ते 15 फूट गाड्या बैलगाडी सगळ्याच बैलगाडी मालकाने 8ही बैलगाडी मालकाने पुढे आणल्या. तर ही गोष्ट थोडीशी कुठेतरी थांबली पाहिजे आणि यासाठी आयोजकांनी लक्ष दिलं पाहिजे. वर कॅमेरा म्हणा किंवा पट्टी टाकली पाहिजे. बैलगाडी मालक जर ऐकत नसतील तर हे कुठेतरी चुकीच्या दिशेनं चाललं आहे मित्रांनो. आणि जशा गाड्या सुटल्या तशी 1-2 टांगा पुढे गेल्या असेल bakasur आणि शंभूची गाडी, तशी 8 नंबर तासावरनं 7 नंबर चाकोरीमध्ये गाडी आली आणि तरी पण ती गाडी एवढ्या स्पीडनं पळत होती मित्रांनो. इकडनं ज्या गाड्या सरळ येत होत्या त्या गाड्यांच्या बरोबर गाडी 3 नंबरला उतरली, तरी एवढं स्पीड होतं. जर गाडी सरळ 8 नंबर चाकोरीतनं शेवटपर्यंत गेली असती मित्रांनो, सुट्टा निकाल घेऊन गुलाल 1 नंबरचा मानकरी होत होता.
तर मित्रांनो, तसं काय झालं नाही. बकासूरची थोडक्यात म्हणजे गाडी तास बदलली आणि विशेष म्हणजे मथुर आणि सुंदरची गाडी ही लॉबी टच झाली. त्यानंतर इकडनं बावऱ्या आणि हरण्याची गाडीसुद्धा लॉबी टच झाली. त्यामुळे ह्या मेन ज्या मथुर, सुंदर, बकासुर, शंभू आणि हरण्या आणि बावऱ्या या तीन गाड्या ज्या की या मैदानाच्या प्रथम 3 क्रमांकाच्या प्रबल दावेदार होत्या, त्या तीनच गाड्या मित्रांनो लॉबी टच झाल्या. त्या गाड्यांना लॉबी टचमुळे उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आलं आणि ज्या 5 गाड्यांना 5 नंबर देण्यात आले त्या गाड्या आपण पाहूया मित्रांनो. पाचव्या क्रमांकासाठी पात्र झालेली गाडी आहे मित्रांनो सचिन चव्हाण वाईकरांचा रायफल 8181 आणि घरणीकरांचा राजा बाबूशेठ माने घरणीकरांचा राजा ही या मैदानामध्ये 53,003 रुपयांची मानकरी ठरली. त्यानंतर सुंदर अशा मैदानामध्ये चौथा क्रमांक पटकावला मित्रांनो MM ग्रुप पेठनाकाकरांचा राजा आणि समीर भैया इस्लामपूरकरांचा माणिकराव या बैलजोडीनं चौथा क्रमांक पटकावला मित्रांनो. या जोडीला 73,003 रुपयेचं रोख रक्कम बक्षीस देण्यात आलं. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाची मानकरी झाली मित्रांनो वडकीकरांचा व्हाईट गोल्फ पक्षा 7878 आणि दैवत गोवेकर लोणंदकरांचा छोटा सोन्या या जोडीला रोख रक्कम 1,03,003 रुपये देण्यात आलं. सुंदर गाडी हाणली मित्रांनो सनी ड्रायव्हर उरी देवाचे यांनी. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाची मानकरी ठरली शिरसवडीकरांची रायफल आणि सदाभाऊ मास्तर कदम रेठरेकर आणि संभाबा कालेकरांचा ठाकूर या जोडीला 2,03,003 रुपये देऊन सन्मानित करण्यात आलं. आणि आजच्या मैदानासाठी प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत पेठनाकाकरांचा बाजी आणि रैना ग्रुप गोडोली साताराकरांचा लक्की. सुंदर गाडी आणली चंदू ड्रायव्हर यांनी. तर मित्रांनो, आज या मैदानाचे हे 8 मानकरी आहेत. सुंदर मैदान पार पडलं, एकदम पारदर्शक असं मैदान होतं. या मैदानाचं सूत्रसंचालन विकास सर कुमटे आणि किरण भसे यांनी सुंदर केलं मित्रांनो. आणि आज झेंडा पंचाचं काम धनावडे बापूंनी केलं. तर तुम्हाला काय वाटतं आहे आजच्या मैदानाबद्दल ते कमेंटमध्ये सांगा. आणि आजच्या मैदानामध्ये अजून कोणत्या कोणत्या म्हणजे गोष्टींवर विचार करायला पाहिजे, बैलगाडी मालक 10 ते 15 फूट पुढे येत आहेत, या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.